नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही चाललो डीमार्टला, कारण आमचा थोडासा Birthday.
आज आहे ग्रेशूचा.
ग्रेशू गावी आहे, तिलाही आम्हाला आणायला जायचं आहे आणि पावसाचं वातावरण झालं आहे, तर बघू आता पहिला डीमार्टला जाऊन येतो, त्याच्यानंतर केकची ऑर्डर द्यायची आहे. ह्यांचा फ्रेंडच आहे, त्यामुळे पटकन आम्हाला बनवून देतील ते संध्याकाळपर्यंत. बाकीचं जे काही रुटीन असेल ते तुमच्या तुमच्यासोबत मी थोडक्यात शेअर करते. तर चला,
घरातली सगळी कामं आवरून आम्ही डीमार्टला गेलो. डीमार्टमध्ये गेल्यानंतर थोडीफार खरेदी केली. थोडं सामान बाहेर मार्केटमधून घ्यायचं होतं, थोडंसं डीमार्टमधून घ्यायचं होतं, ते सगळं घेतलं. इथं मशीनचं लिक्विड वगैरे संपलेलं ते सुद्धा घेतलं, पण ह्यावेळेला थोडं चेंज घेतलं, दरवेळेला जे घेतो तेच नाही, दुसरं घेतलं आहे. आणि बाहेर निघालो डीमार्टच्या तर पाऊस चालू झाला. त्याच्यानंतर केक घ्यायला गेलो. हा केक आम्ही गावी घेऊन जाणार होतो.
आता जस्ट आम्ही घरी आलो. आल्यानंतर घरातलं जे काही सामान होतं डीमार्टमधनं घेतलेलं ते ठेवून दिलं आणि आता चाललो आहे आम्ही गावी, कारण ग्रेशूला आणायचं आहे गावावरून आणि तिकडे एक छोटंसं सेलिब्रेशन करायचं आम्ही ठरवलं आहे. अगदी छोटंसं, म्हणजे काही तिकडे बलून्स वगैरे लावत बसणार नाही आहे आम्ही, पण मम्मी पप्पांसोबत करायची इच्छा आहे, त्यांची पण इच्छा होती म्हणून आम्ही तिथं छोटंसं सेलिब्रेशन करणार. त्यासाठी आता केक घेतला आहे. इथला केक संध्याकाळी आम्ही आणणार आहे. चला.
गावी पोचलो तर मम्मी शेताकडे गेली होती आणि घरात इतक्या साऱ्या शेंगा आहेत, त्याच्यामुळे बाहेर हॉलमध्ये करणं पॉसिबल नव्हतं. इथं माझा छोटा काका मुंबईवरून आला होता, तर तो आणि त्याचा मुलगा दोघंजण आले होते, ते त्यांच्यासोबत बोलत बसलेली. ही माझी आजी आहे, पप्पा आहेत. तर हे मम्मीला घ्यायला गेले शेतामध्ये, अगदी जवळच होतं शेत. मग मम्मीला ते जाऊन घेऊन आले गाडीवरून पटकन. तोपर्यंत आम्ही इथं तयारी थोडीफार केली होती. तर आतमध्येच Birthday करायचं ठरवलं. इथं डेकोरेशन वगैरे काहीच केलं नाही, ते गणपतीचे बलून होते तेच तिकडं पाठीमागे लावले आम्ही आणि छोटंसं सेलिब्रेशन केलं. इकडे सेलिब्रेशन करण्याचं कारण हे होतं की मम्मी पप्पांना मी इकडे या म्हणत होती, पण शेतातली सध्या कामं जोर चालू आहेत, त्यामुळे त्यांना जमलं नसतं यायला. आणि घरात जे शेंगा घातलेल्या आहेत त्यांना काय ओल्या शेंगा आहेत त्या सतत हलवाव्या लागतात एक दोन दोन तासांनी, नाहीतर मग त्यांना हे होतं, खराब होतात त्या. म्हणून मग मम्मी पप्पा म्हटले राहू दे, त्यावेळेला तिकडंच करून घे. पण मामा दोघांना पण ते हवे होते. मग काय करायचं, मधला पर्याय आम्ही सुचवला, म्हणजे ह्यांनी सुचवला खरं तर तो, की आम्ही एक किलोचा केक आणणार होतो, तर अर्धा अर्धा केक डिवाईड केला, इथे अर्धा किलो आणि तिथे अर्धा किलो, असं करून दोन्हीकडे आपण सेलिब्रेट करूया. तसं पण ग्रेशूची इच्छा होती गावाला Birthday सेलिब्रेट करायची. आणि माझी बहीण आलेली आहे, काकाची मुलगी, तर ती तिचीही खूप इच्छा होती इकडे Birthday सेलिब्रेट करायची. म्हणून मग म्हटलं ठीक आहे, सगळ्यांच्या इच्छा बघता आम्ही दोघांनी डिसिजन घेतला की तिकडे पण करूया आणि इकडे पण करूया, कारण सासूबाई इकडे राहतात त्यामुळे तिकडेच Birthday करणं पॉसिबल म्हणजे योग्य वाटलं नसतं. सो त्यासाठी आम्ही डिसाईड केलं की दोन्हीकडे पण आपण सेलिब्रेट करूया त्याच ह्याच्यामध्ये. म्हणजे एक किलोचा केक आणणार होतो तर अर्धा किलो इथे अर्धा किलो तिथे. तर ही आहे ती माझी काकाची मुलगी, तर हिची खूप इच्छा होती इथे Birthday सेलिब्रेट करायची.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Greshu,
Happy birthday to you. साधा सिंपल पण छान झाला. मेन म्हणजे मम्मी पप्पा खुश होते. आणि सध्या पप्पांची तब्येत जेव्हा बिघडलेली तेव्हापासून का माहिती नाही, पण मनात एक खूप भीती असते की आपण आईवडिलांसाठी टाईम दिला पाहिजेत. नंतर ते नसताना त्या गोष्टींचा विचार करून काही एक उपयोग नाही आहे. ते असताना ज्या गोष्टी आपण त्यांच्यासाठी करू शकतो त्या आपण केल्याच पाहिजेत. ज्या आपल्या हातात आहेत ते आपण केलं पाहिजे असं मला माझं प्रामाणिक मत आहे. आणि मेन म्हणजे आमच्या दोघांचंही या मत ह्याच्यात एकमत होतं, सो त्यासाठी ह्या गोष्टी पॉसिबल होतात. तर Birthday सेलिब्रेट झाल्यानंतर थोडं फोटो सेशन वगैरे झालं आणि मग केक वगैरे आम्ही सगळ्यांनी खाल्ला आणि मग घरी यायला निघालो, कारण इकडची तयारी बाकी होती.
झाला इथं Birthday सेलिब्रे सेलिब्रेशन. आम्ही आता चाललो आहे, व्हिडिओ बनवते ना. तर आता आम्हाला परत सिटीमध्ये जायचं आहे. ग्रेशूला खाली सोडणार, सासूबाईंकडे जेवण करणार आणि मग सिटीमध्ये जाऊन तिकडचं बड्डेची तयारी थोडीफार करायची आहे. चला निघतो. खूप छान वाटलं सगळ्यांसोबत. चला
घरी आलो, जेवण वगैरे केलं, ग्रेशूला खाली सोडलं जसं की मी म्हटलेलं, आणि मग आम्ही गेलो सिटीमध्ये. थोडंफार सामान घ्यायचं होतं तर गेलो. तिकडे गेल्यानंतरही पाऊस, अक्षरशः ऑक्टोंबर महिना संपायला आला तरी पाऊस काही संपत नाही. कंटाळा आला या पावसाचा. त्याच्यानंतर खूप दिवसांनी आम्ही पाणीपुरी खाल्ली. जवळजवळ एक वर्ष झालं मी पाणीपुरी खाल्ली नव्हती.
आता सहा वाजले आज.
कॉफी घेतली.
खरं तर खूप थकलेलो आम्ही. आज दिवसभर आमची धावपळ चालू आहे दोघांची सुद्धा. बऱ्याच गोष्टी झाल्या त्या सो <laughs> तुमच्यासोबत मी नंतर शेअर करेनच. आता केक्स म्हणजे सिम्पल वेनी करणार आहे Birthday. आम्ही गावी पण झालेला आहे तिचा आणि आता खाली ह्या वर्षी आम्ही खाली Birthday तिचा सेलिब्रेट करणार आहे. फर्स्ट Birthday तिचा खाली सेलिब्रेट केलेला, त्याच्यानंतर हा तिचा Birthday, सातवा Birthday आम्ही खाली करणार आहे. तर आता आम्ही खाली जातो. हे दोघं गेलेत, ग्रेशू आणि तिचे पप्पा गेलेत खाली डेकोरेशन करायला. दरवर्षी आम्ही टेरेसवर करायचो, पण पाऊस असल्यामुळे सध्या आम्हाला ते जमणार नाही आहे करायला आणि इथे खूप अडचण होईल. सो त्यासाठी आम्ही विचार केला खाली हॉलमध्येच करूया. तर चला मी खाली जाते आणि थोडक्यात तुमच्यासोबत ही ते शेअर करते. सगळं पाणी आहे टेरेसवर, त्याच्यामुळे नको नको वाटतं आता करायला.
मी जायच्या आधी यांनी थोडीफार तयारी करून ठेवली होती. तर आम्ही हे किटच घेतलं होतं, खूप इझी पडतं म्हणून. आणि तिचा ड्रेस ब्ल्यू आणि व्हाईट कलरचा होता, त्याच्यामुळे त्याला साजेसं असं डेकोरेशन पण आम्ही तसंच निवडलं, ब्ल्यू आणि व्हाईट. तर इथे ग्रेशूची मस्ती चालू आहे.
आम्हाला व्यवस्थित हा ड्रेस ग्रेशूला आईबाबांनी दिलेत, म्हणजे माझ्या मम्मी पप्पांनी तिच्या आईबाबांनी दिलेत बड्डेसाठी. आणि तिच्या पायामध्ये आता पैंजण घालायचे आहेत आम्हाला, ते मी राहूनच गेले, तर घालून घेते. असं तिला रेडी केले छानसं. बड्डेचा टायमिंग आठचा आहे आणि आत्ता सात पस्तीस झालेत आणि आम्ही सगळं खाली डेकोरेशन पण तयार आहे. साधं सिम्पल पण स्वीट. आणि ग्रेशू पण तयार आहे, मी सुद्धा तयार आहे. मला खरं तर साडी नेसायची होती, पण नेहमीप्रमाणे माझी गडबड असते, मला जमतच नाही ह्या गोष्टी सगळ्या. म्हटलं ठीक आहे, भयानक पाऊस पडून गेला आत्ता की काही विचारू नका. स्वयंपाक माझा अर्धा झालेला आहे, थोडाफार करायचा आहे. बघू जमल्यास चपाती भाजी करेन, नाही तर मग आज भात आमटीच खायचा विचार आहे, कारण खूप थकल्यासारखं होतंय मला. बघ
भाजीची तयारी करते मी, जमलं तर करेन, नाहीतर मग राहू देईन. ग्रेशूचे पप्पा केक आणायला गेलेत आणि पंधरा पंधरा मिनटात ते येऊन जातील, कारण जवळच आहे अगदी पंधरा वीस मिनटाच्या अंतरावर. तर अगोदर आम्ही आणला नाही केक, कारण तो मेल्ट होईल म्हणून ते आत्ता आणायला गेलेत. सगळे तयार झाले, ते पण तयार आहेत, आम्ही दोघी पण तयार आहे, सासूबाई तर तयार आहेतच. तर चला सगळ्यांना फोन पण केलेत, कारण आज कुणाच्या घरी जाऊन इन्व्हिटेशन देणं पॉसिबल नाही आहे, पाऊस भरपूर पडत होता, त्याच्यामुळे फोन केला ग्रेशूच्या फ्रेंड्सना. चला बड्डेचं सेलिब्रेशन तुमच्यासोबत मी थोडक्यात शेअर करते.
पहिला सासूबाईंनी औक्षण केलं पिल्लूचं, तिला तिची आरती वगैरे केली आणि मग त्याच्यानंतर मी सुद्धा केली. ती खूप खुश होती. तिच्या ज्या मोजक्या फ्रेंड्स होत्या ना त्या तर आल्याच होत्या, पण तिची जी बेस्ट फ्रेंड होती तीही आली होती. ती तुम्हाला पुढे मी दाखवेन व्हिडिओमध्ये. तर तिचे पप्पा तिला घेऊन आले होते. आणि इथं ना काही मुली काही मुलं आली नव्हती, कारण पाऊस खूप पडत होता, त्याच्यामुळे गल्लीतले मोजकेच मोजकीच मुलं आली होती आणि काही आली नव्हती. पण ठीक आहे, जेवढे आले होते तेही ओके होते. पावसाच्या मानाने खरं तर आम्हाला वाटलं पण नव्हतं की इतकंही मुलं येतील, कारण खूप भयानक पाऊस पडला आहे, सगळीकडे पाणी साचलं होतं, त्यामुळे थोडं टेन्शनच होतं की पण झाला, व्यवस्थित झाला Birthday तिचा. आत्ता ग्रेशूला सात वर्ष कंप्लीट होतील. हा सव्वीस ऑक्टोंबरचा व्हिडिओ आहे.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Greshu, happy birthday to you.
माझं पिल्लू खूप खुश होतं आणि खूप गोड दिसत होती ती. बघता बघता सात वर्षाची झाली. आणि ही आहे पिल्लूची बेस्ट फ्रेंड धन्वी. नर्सरीपासून त्या एकत्र आहेत, आता वेगवेगळ्या स्कूलला आहेत, पण त्यांची फ्रेंडशिप अजूनही तशीच आहे. तर खूप छान वाटलं. साधा सिंपल पण स्वीट झाला. आता जशी ती मोठी होत होईल ग्रेशू तशी थोडा Birthday आता एकदम मोठ्याने तर नाही करणार, कारण पहिला आणि पाचवा Birthday तिचा आम्ही मोठ्याने केला होता, त्याच्यामुळे आता घरगुती पद्धतीनं तिच्या ज्या मोजक्या फ्रेंड्स आहेत त्यांनाच बोलवून करायचं आम्ही आता ठरवलं आहे.
जरा लावून घे ग.
बघू, ह्याच्यात पण तिचं ती समाधान मानते. असं तिचं काही नसतं की खूप मोठ्याने व्हायला पाहिजेत वगैरे, काही नाही. तिच्या ज्या मोजक्या फ्रेंड्स बोलवल्या ना आणि एक केक आणला, छानसा ड्रेस आणि बलून वगैरे, तर ती जाम खुश होते.
तर आत्ता वाजलेत साडेनऊ आणि माझं स्वयंपाक बनवायचं चालू आहे. आमटी आणि भात मी बनवून गेलेली, भाजी आणि चपाती करायची. तर आता मी गॅस चालू केले भाजी बनवण्यासाठी. Birthday झाला, व्यवस्थित झाला, जास्त काही शूट करायला जमलं नाही, जेवढं जमलं तेवढं मी केलं. आणि इतका भयानक पाऊस चालू आहे ना की कंटाळा आला अक्षरशः ह्या पावसाचा. आता जस्ट मी वरती आली, स्वयंपाक करायचा आहे म्हणून. खाली ग्रेशू वगैरे खाली फ्रेंडचे पप्पा आलेत ग्रेशूच्या फ्रेंडला घेऊन बड्डेला, तर ते त्यांनी बोलत बसलेत खाली, सासूबाई वगैरे आहेत.
ग्रेशूच्या.
तर मी आली वरती आता जीवत, कारण नेमकी आमच्याकडे लाईट गेलेला. जायच्या आधी खाली मसाला ग्राइंड करून ठेवला होता, म्हणून मला आता भाजी बनवायला बरं पडते. आणि मी आत्ता भाजी बनवते काजू मसाला. म्हटलं ग्रेशूच्या Birthday निमित्त काहीतरी जरा स्पेशल होऊ देत. डाळ भात तर आहेच, बनवलंच आहे मी, पण भाजी चपाती मला खरं तर रोटी करायची होती, पण आता एवढा टाईम नाही आहे, सो त्यासाठी मी चपाती करणार आहे आणि काजूची काजू मसाला करणार आहे. चला पटकन बनवून घेते आणि लाईट आली तर व्हिडिओ कंटिन्यू करते, नाहीतर हा व्हिडिओ इथंच एंड करते.